नमस्कार, Megha's Marathi Recipeमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज मी छान खमंग कुरकुरीत आणि अजिबात तेलकट न होणारी बेसन पिठाची भजे तयार करणार आहे. बरं, बेसन पिठाचे भजे तयार करण्यासाठी मी एक वाटी एवढं बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यात सगळ्यात सुरुवातीला आपण अर्धी वाटी एवढं पाणी टाकायचं आणि बेसन पीठ छान भिजवून घ्यायचं. बेसन पिठात आपण एकही गाठ राहू द्यायची नाही, अशा पद्धतीने आपण बेसन पीठ छान भिजवून घ्यायचं आहे. बरं, हे बेसन पीठ मी सम्राटचं घेतलेलं आहे, त्याऐवजी तुम्ही घरच्या डाळीचंही बेसन पीठ घेऊ शकता. त्याचीही भजी अगदी खमंग कुरकुरीत आणि अजिबात तेलकट होणार नाहीत. तर आपण एक वाटी बेसन पीठ भिजवण्यासाठी अर्धी वाटी एवढं पाणी टाकलेलं आहे आणि अशा पद्धतीने आपण बेसन पीठ छान फेटून फेटून घ्यायचं आहे. त्यामुळे आपली भजी छान हलकी फुलकी आणि कुरकुरीत होतात. बरं, ती छान अशी टम्म फुगतात देखील. त्यामुळे आपण अशा पद्धतीने छान पेटून घ्यायचं आणि दोन मिनिटं आपण ते बेसन पीठ तसंच ठेवून द्यायचं. म्हणजे बेसन पीठ मुरलं की नंतर त्याची भजी खूप छान अशी तयार होतात. मला बेसन पीठ फेटून घ्यायला साधारणपणे पाच मिनिटं लागलेले आहेत. बरं, आपण जेवढं बेसन पीठ घेतलं आहे तेवढ्याच प्रमाणात आपण कांदा कट करून घेतला आहे. म्हणजे ज्या वाटीने आपण बेसन पीठ घेतलं होतं त्याच वाटीने एक वाटी मी एवढा कांदा थोडासा बारीक कट करून घेतलेला आहे. आणि मी पाच ते सहा हिरव्या मिरच्या आणि थोडासा लसूण टाकला होता आणि थोडंसं जिरं त्याचा खरडा तयार करून घेतला आहे, तोही यात टाकला आणि एक वाटी एवढी छान कोथिंबीर यात टाकून घेतली आहे. कोथिंबीर जास्त असली की भजे खूप छान लागतात. आणि थोडेसे ओवा आणि तीळ घेतलेले आहेत तेही मी यात टाकून घेत आहे. आणि आपण प-, पोहे खाण्याचा चमचा असतो त्या चमच्याने मी एक चमचा एवढं मीठ यात टाकून घेत आहे. थोडीशी एक चिमूट हळद आणि एक चिमूटच आपल्याला लाल मिरची पावडर टाकायची आहे, कारण की आपण हिरवी मिरचीचा खरडाही त्यात टाकलेला आहे. आणि गरम केलेलं तेलही आपण त्यात एक चमचा एवढं टाकून घ्यायचं आणि या चमच्यानेच आपण बेसनपीठ छान असं फेटून घेऊ, कारण की तेल भरपूर गरम होतं. हाताने आपण जर फेटायला गेलो तर हाताला चटका लागू शकला असता. आणि अगदी एक चिमूट आपण यात सोडा टाकायचा आहे. यात सोडा नाही टाकला तरीही चालू शकतो, कारण की आपण बेसनपीठ छान फेटून घेतलेलं होतं. पण सोडा टाकल्यामुळे, अ, भजी आपले छान आतून छान फुलल्या जातात आणि द-, अजिबात तेलकटही होणार नाही, कारण की आपण सोडा अगदी कमी प्रमाणात वापरलेला आहे. एकीकडे मी कढईत तेल गरम करायला ठेवलं आहे आणि आपलं भजे करताना तेल गरम करून घ्यायचं आणि गॅस नंतर एकदम बारीक करायचं आणि मग आपण भजे कढईत सोडायचे. असं केल्यामुळे आपले भजे आतूनही छान त-, खमंग तळल्या जातात आणि ते कुरकुरीतही होतात. बरं, जर मोठ्या गॅसवर भजे तळले तर ते आतून कच्चे राहू शकतात, त्यामुळे तेल फक्त गरम करून घ्यायचं, गॅसची फ्लेम अगदी म-, अ, छोटी करायची आणि मंद गॅसवर अग-, मस्त खमंग असे कुरकुरीत होईपर्यंत भजे छान तळून घ्यायचे. अशाच पद्धतीने मी भजे तळून घेत आहे.
तुम्ही बघू शकता आपले भजे किती छान खमंग असे फुललेले आहेत आणि हे खूप छान बिन म्हणजे बिलकुल तेलकट झालेले नाहीत. आता आपण हे भजे काढून घेऊ आणि अशाच पद्धतीने मी आणखी भजे तयार करून घेते. बरं, ही भज्याची रेसिपी तर अगदी साधी सोपी आहे, ही तुम्ही नक्कीच ट्राय करा. आणि आपल्या Megha's Marathi Recipe चॅनलला आतापर्यंत जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि कमेंट करून कळवा की तुम्हाला ही भज्याची रेसिपी कशी वाटली. आणि ही रेसिपी तुम्हाला थोडी जरी आवडली असेल तर नक्की या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा आणि Megha's Marathi Recipe चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. थंडीच्या दिवसात अशी भजी खायला खूप छान वाटतात, तर ही भजीची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. धन्यवाद.